नमस्कार, भिवापूर टाइम्समध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 6 जून 2025 रोज शुक्रवारला संत उदासी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था भिवापूर येथे शिवराज्याभिषेक दिनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते व्हिडिओद्वारे कार्यक्रमाचे ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था भिवापूर येथे कार्यक्रमाचे उद्घाटन श्रीमती योगिता चिमुरकर, नामनिर्देशित सदस्य, IMC of ITI यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून हिमांशू अग्रवाल, नामनिर्देशित सदस्य, IMC of ITI, तसेच श्री प्राध्यापक सुनील ठाकरे उपस्थित होते. या निमित्ताने पंचपरिवर्तन या विषयावर व्याख्यान देण्यात आले. यामध्ये कुटुंब प्रबोधन, नागरी कर्तव्य व शिष्टाचार, पर्यावरण संरक्षण, स्वदेशी विचार व संकल्पना, सामाजिक समरसता या विषयांवर विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून रुपाली खंडेराव, सहाय्यक शिक्षिका, बागडे सर, श्री प्रशांत देवतळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन प्राचार्य UC Pawar, Arvind Vaidya, Sai There, Prashant Jambhulkar, Nikita Makode, Sushil Harde, Dilip Turare व समस्त कर्मचारी वृंदांनी केले. प्रास्ताविक श्री अभय रामटेके, संचालन श्री सुरेश बोरकर व आभार प्रदर्शन श्री विलास डोकरीमारे यांनी केले. विद्यार्थ्यांनी कौशल्य गुणनिपुण व्हावे व भारत एक जागतिक महासत्ता बनावी, तसेच विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाचा नक्कीच फायदा होईल असे मनोगत कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य UC Pawar यांनी व्यक्त केले. नमस्कार, आता आपल्यासोबत आहेत औद्योगिक प्रशिक्षण संस्था भिवापूर इथले सर्वसाधारण प्राचार्य UC Pawar sir. शिवराज्याभिषेक सोहळा आयोजित केलेला आहे, यामागे आपल्याला सर प्रेरणा कुणापासून मिळाली? आपण जो आज हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे याचा विद्यार्थ्यांना काय उपयोग होईल असं आपल्याला वाटते?
या महाराष्ट्राच्या तसेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यातून, यांच्या प्रेरणेतून आणि त्यांच्या काळानुसार असलेली आणि आतासुद्धा अत्यंत आवश्यकता असलेली कौशल्य व नैपुण्य प्राप्त करणे याबद्दल त्यांच्या कारभाराच्या वेळी असलेला समज आणि काळानुरूप आजही त्याची गरज लक्षात घेता हा कार्यक्रम राबवावा अशा रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतून या कार्यक्रमाची संकल्पना आमच्या विभागाचे कौशल्य, उद्योजकता व नाविन्यता विभागाचे मंत्री माननीय मंगलप्रभातजी लोढा यांच्या संकल्पनेतून व या राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेचे प्रभारी प्राचार्य मान्य श्री राऊत साहेब या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली हे पंचसूत्री जो कार्यक्रम आहे, जो या निमित्तानं शासनातर्फे राबवण्यात आलेला आहे, तर याची प्रेरणा त्यांनी स्वतः महाराजांच्या, शिवाजी महाराजांच्या कार्यातून घेतलेली आहे आणि ती त्यांची प्रेरणा आपल्या युवा पिढीपर्यंत पोहोचावी या उद्देशाने आमच्या विभागाने हा कार्यक्रम राबवलेला आहे. आणि आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडनं आम्हाला वेळोवेळी प्राप्त सूचना झाल्या, तर त्याचा त्या सर्वांचा आपल्या विद्यार्थ्यांना कौशल्यगुण निपुण व्हावे आणि हा भारत दिवसेंदिवस श्रेष्ठ होत जाऊन एक जागतिक महासत्ता बनावी या दृष्टीने टाकलेलं महत्त्वाचं पाऊल मला वाटते. तर या प्रसंगी आमच्या विद्यार्थ्यांना याचा नक्कीच फायदा होईल आणि त्या प्रसंगीनं आम्हाला महत्त्वाचे वक्ते उपलब्ध झाले होते, त्यांनीसुद्धा आपले महत्त्वाचे या ठिकाणी मार्गदर्शन केले, त्याचा भविष्यात निश्चित फायदा आमच्या प्रशिक्षणार्थ्यांना होईल, एवढे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
धन्यवाद सर. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.